आणि आहे भारतीय जनता पक्ष हो, हा कार्यकर्त्यांचा हो, पक्ष घेतो हो। हा कोणाच्या जा... एकट्याची जागिरी नाहीये मी नेहमी सांगतो हा पक्ष कार्यकर्त्याचा हो। उदयनी ते हो सांगितलं की रवी चव्हाण सारखा एक कार्यकर्तो बघा पीडब्ल्यूडी मिनिस्टर झाला आता पक्षाचा अध्यक्ष झाला माझ्या सरकार त्यांनी सांगितलं मी का शिक्षक बोलून शाळा शिक्षक आता गुजर समाज ओबीसी समाज आहे आम्ही तीन हजारमध्ये जाते माझ्या मतदारसंघामध्ये चार लाखांपैकी तीन हजार मी सातव्यांदा निवडून आलो एकदा सर सरपंच आलो आठव्यांदा आलो माझी बायकोस हा सात वेळा कंटिन्यू नगरात दक्ष देते दे, लोक म्हणतात दुसरं लोकच तुमच्याशिवाय लोकच कोणी म्हणताय का म्हणतायत कशामुळे होत आहे हे ते कारण असेल ना हा भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे पुन्हा आपण काय सांगू लक्षात घ्या बाकी पक्षांच्या बाबतीमध्ये कशी परिस्थिती आहे शरद पवार साहेबांचा पक्ष आहे ते निवृत्तीच्या मार्गावर आले त्यांना पुढचं त्यांचा अध्यक्ष निवडायचा आहे त्यांनी अजितदाराचं नाव नाही घेतलं त्यांनी सुप्रियाताईचं नाव सांगितलं अजितदारामध्ये काही कर्तृत्व नाही का काय होत पण उतरण्यापेक्षा मुलगी बरी उद्धव ठाकरे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सगळ्यांना आपल्याला आदर त्यांच्याबद्दल बाळासाहेब करोटे आकस्मितच गेले त्यानंतर कोण त्यांच्या सोबत काम करणार इतके त्यांचे सहकारी होते रात्र दिवस काम आहे कोणीच नाही सगळे बाजूला आमचे उद्धवजी आले राज ठाकरे सुद्धा कर्तृत्व नव्हते पण त्याचं नाव आलं का नाही उद्धवजी आले उद्धवजी त्यांच्यानंतर आता कोण आलं आदित्यजी छोटे राजकुमार म्हणजे सगळे गेलेत इतके वर्षे रस्त्यावर भांडले धुंधले मोर्चे काढले जेलमध्ये गेलेत बाळासाहेब आंबेडकरचे त्यांचे सगळे कार्यकर्ते प्रमुख पदाधिकारी पण एकाचे नाव नाही आता छोटे राजकुमार पुढे आलेले आहेत केंद्रामध्ये आपण चला गांधी परिवाराशिवाय कोणाचं नाव आला का आतापर्यंत नाहीच नेहरू त्यांचाच परिवार गांधी इंदिरा गांधी राहुल गांधी कधीतरी राजीव गांधी सोनिया गांधी सगळे गांधी गांधी त्यांना पक्षाचा अध्यक्ष सापडत नाही आतापर्यंत कोणाला करावं म्हणून आमच्या परिवाराशिवाय कुणीच नाही काहीच नाही भाजप तसं आहे का अटल बिहारी वाजपेयी पन्नास पंचेचाळीस वर्ष खासदार होत पंधरा वर्ष मंत्री होत पंतप्रधान झालेत त्यांच्या घरातलं कोणी नाव ऐकलं का तुम्ही यांच्या परिवाराला नसेल मुलगा नसेल लग्न केलं पुतणे आहे भाचा आहे कुणी आहे कुणीच नाही अडवाणी होईल एवढे मोठे नेते होते आहे त्याच्यानंतर कुणी कुणीच नाही आहे मोदीजी आहेत आता ते आता किती वर वर वर्ष झाले तीस वर्ष झाले मंत्री आहेत गुजरातचे मुख्यमंत्री होते पंधरा वर्ष आता पंतप्रधान आहेत पंधरा वर्ष त्यांच्यानंतर तुम्ही कोणाचं नाव ऐकलं का की नंतर हा त्यांचा वाचा उतरण्या नाही त्यांचं नाही त्यांचा मुलगा असेल परिवार नसेल पण पर पुढच्या आजोबा नातेवाईक बघितलं असं कोणी नाही गडकरी साहेब आहेत कोणी आहेत आरोस कोणी नाही राजकारणात आणि म्हणून मी म्हणतो की हा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे काम करणाऱ्या माणसाची कदर या ठिकाणी होती काम करणाऱ्या माणसाची मोदीजी सारखा रेल्वे स्टेशनवर चहा विकणारा कार्यकर्ता हा देशाचा तीन वेळा पंतप्रधान होऊ शकतो तीन वेळा गुजरातचा मुख्यमंत्री होऊ शकतो ही सोपी गोष्ट आहे का काय त्यांचं त्यांचं काय त्यांच्या घरावर परिवारावर कोण होतं कोणीच नव्हतं पण कोणी नसताना फक्त हा चांगला आहे प्रामाणिक आहे चांगलं काम करू शकतो म्हणून मोदीजी असतील किंवा आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते असतील शाळा मास्तरांचे मुलं असतील आम्ही इतके वेळा आमदार होतोय पंधरा वर्षाचे मी पण मंत्री आहे रवीजी मंत्री झालेत किती लोकांचे नाव सांगूया आपण अनेक लोक आहेत अगदी छोटे छोटे कार्यकर्ते होते पाठ टप्प्यात चालवणारे होते पण बाजी दुकाने लावलेले लोक आहेत ते आज आमदार झाले खासदार झाले मंत्री झाले फक्त हे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतं दुसऱ्या पक्षात हे होणार नाही दुसऱ्या पक्षात माझ्या पोराचं काय माझ्या भाज्याचं काय माझ्या पुतळ्याचं काय माझ्या मुलीचं काय हा परिवारवाद सगळीकडे झाले देशामध्ये तुम्ही कुठलाही पक्ष बघा ते रिजनल पार्टे उत्तर प्रदेशमध्ये बघा बिहारमध्ये बघा तामिळनाडूमध्ये बघा आंध्रामध्ये बघा कुठेही जा तुम्ही परिवारवाद माझ्यानंतर कोण माझा वारस कोण यातच सगळे अडकलेले आहेत पण भाजप यापेक्षा वेगळं आहे म्हणून पार्टी विथ डिफरन्स हे जे भाजपला म्हटलं जातं ते असं काम करणारा माणूस असेल तर त्याची किंमत होईल म्हणून उदय सारखा कार्यकर्ता आम्हाला गावच या ठिकाणी या ठिकाणी भारत सारखा कार्यकर्ता असेल अजूनही माझ्या ओळखीचे आहेत ते जिल्हा परिषद सदस्य बिसीवाले त्यांच्याबद्दल मी ऐकले आणि सांगितले मी थोडी माहिती घेतली कारण लोक तर खूप सांगतात मी असा मी तसा मी तसा पण आम्ही बारीक आम्ही तसे दुर्मिट पाहूनच रक्त भिन्नताच घेतो आम्ही विचारलं तर कसं काय काम म्हणून ता चांगले करते हाडाचे कार्यकर्ते रात्री दिवस काम करणारे कार्यकर्ते मित्र तुम्ही प्रामाणिकपणे काम करा जमिनीशी जोडून राहा तुम्हाला कोणी हरवू शकत नाही कोणी तुम्हाला पाडू शकणार नाही आमच्यासारखे कार्यकर्ते मी तुम्ही म्हणता संकट मोर्चेकडे कुठे पोहोचतो कुठेही जातो ठर आहे मी केरळला पाणी आलं तर तिथे आला दिवस पाण्यामध्ये राहतो मी कुठे उत्तराखंडमध्ये तर सेटिंग झालं मी पासवे तिथे चाललं गेलो काश्मीरमध्ये त्या ठिकाणी गोळीबार झाला मी दुसऱ्या दिवशी सगळे पेलगावमध्ये जाऊन बसलो कुठे असू द्या राज्यातलं सोळा बाहेरही जातो आणि कसं शक्य आहे कारण मतदारसंघामध्ये मला एवढा वेळ द्यावाच लागत नाही मी महिन्यातले तीन दिवसामधले पंचवीस दिवस बाहेरच असतो मी मतदारसंघ जातच नाही कार्यकर्ते बघतात सगळं काम ते त्या ठिकाणी बघतात उदयनी सांगितल्याप्रमाणे उदय इतकं प्रामाणिकपणे काम करतो मला आरोग्याचं कामचं तुम्हाला माहिती रामेश्वरकडे सगळ्यात जास्त वेळ जाणारा माणूस कोण असेल असं उदय सांगणार मतदारच्या गरजा माणूस नाही शेवटी काय असतं आता पूर्वी सरकार राहिलं नाही गाय वासरून नका विसरून चिन्ह मिळालं की कोण कुठे बी कुठे निवडून जायचं काश्मीरचा माणूस कोण ला निवडून जायचा दे द्या इंदिराजींची तिकीट दे द्या दे द्या आता तसं नाहीये आता काम पाच वर्ष तुम्ही एकदा तरी चुकून निवडून आले पुढच्या वर्षी लगेच विचारतो भाऊ कुठे होतं एवढं दिवस ते स्लाबीन हां घर्याचा दरवाजा उघडला नाही फोन केला तर फोन उचलत नाही पूर्वीसारखी परिस्थिती तर नाही आहे पूर्वी नुसतं काँग्रेसचं तिकीट मिळालं की माणूस डोळे बंद करून निवडून जातो फिर का नको फिरू काही हो नव्हतं आमची काय परिस्थिती होती कोणी विचारत नव्हतं कोणी विचारत नव्हतं पण आज तसं नाहीये आज काम करणाऱ्या माणसाची किंमत आहे तुम्ही काम कराल तर दुसऱ्या टीमला निवडून जाल तिसऱ्याला हे सोपं नाहीये तीनदा चारदा पाच दहा सहा दहा सात दहा आठ निवडून येणं हे आता एवढं सोपं राहिलेलं नाही लोक लगेच हिशोब मागतात काय केलं पूर कुठे जाता कुठे हा आम्ही पाण्यात डुबत होतो कोरोनामध्ये कुठे गेला होता तू हा आम्हाला इंजेक्शन मिळत नव्हतं आणि तो घरी जाऊन जपून राहिला उद्धवजींसारखं मी कॉम्प्युटर पाहतोय असं नाही करा आता आणि म्हणून काम करणाऱ्या माणसाची किंमत आहे जो काम करेल तो एकदा आणि दहा वेळा निवडून देईल उदयापणे मी तेच गुण बघतोय या ठिकाणी खरा मी त्या गुण त्याच्यामध्ये बघतोय तो जे काम करतोय ज्या पद्धतीने काम करतोय मी इलेक्शनच्या दोन तीन महिन्या मतदारसंघात पाय ठेवत नाही कोणाला मतदान द्या असं सांगायला ती दोनशे घेण्यामध्ये मी जातच नाही शेवटच्या दिवशी मतदार दिवशी जातो मी कोणाला विचार माझ्या मतदारसंघात दोन तीन महिने मी महाराष्ट्रभर प्रचार करत फिरतो एकही दिवस मतदारसंघात जाते कोणाला म्हणते मला मतदान करा तरी लोक मला निवडून देतात पण पाचही वर्ष काम करावं लागतं लोकांच्या सुखादुखाचे वाटे करून व्हावं लागतं त्याच्यासाठी जा जा धावून जावं लागतं अपघात झाला अटॅक आला पायसा त्रास झाला काही अपात कसं परिस्थिती द्या आम्ही जर धावून गेलो नाही तर नंतर आम्हाला पुढे विचारणार नाही मतदानाच्या वेळेला आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्या मतदारसंघामध्ये उद्या उल्लेख केला माझ्या मतदारसंघामध्ये मी पस्तीस चाळीस वर्षामध्ये एवढ्या लोकांना मुंबईला घेऊन गेलो एवढ्या लोकांची ऑपरेशन केली एवढ्या लोकांना मदत केली एक रुपया न लागून येतात त्याला इथून घेऊन जायचा तिथे राहण्याची सोय खाण्यापिण्याची सोय झोपण्याची सोय अँब्युलन्सची व्यवस्था आणि पुन्हा त्याला बरोबर घराकडे आणून द्यायचं त्या लोकांनी त्याच्या घरच्या लोकांनी जरी मला मतदान केलं तरी मला दुसरीकडे मतदान मागायला जायला गरजच पडत गरज पडत तुम्ही असं काम करा असं काम जमिनीशी आपली नाड असली पाहिजे त्याचं एकदा निवडून आलं की भाऊचे काच खाली उतरत नाही भाऊ कुठे दिसता का नाही काळे का ते कोण काही समजत नाही मग आमदार आहे का खासदार आहे का मंत्री आहे मग पुढच्या पाच वर्ष राहिला गेलो बोलता भाऊ काच मी खाली गेले ते आपली आता कसे काय आले आहे की, की नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून मला जमिनीशी जुळून राहा लोकांची नाड तुमची तुटताच कामा आहे असं जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला कोणी रोखू शकत नाही सिन्नरपर्यंत तर आपल्याला विक्रमच करायचा आहे यावेळेला तुम्ही सगळे जणवढ्या मोठ्या संकेतात इतके सगळे मान्यवर इतके सगळे तोलामोलाचे लोक या ठिकाणी आपल्या पार्टीमध्ये आलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला काहीही कठीण नाही काहीच कठीण नाही यावेळेला जिल्हा परिषद असेल पंचायत समिती आहे नगरपालिका आहे एक हाती आपल्याला ताब्यात आहे एक हाती ताब्यात घ्यायचं लोक तयार आहे जनता तयार आहे आज मोदीजींच्या नावामुळे आज बघा देशामध्ये कधी आपण असा प्रसंग बघितला का आपल्याला पूर्वी अमेरिकेचे म्हणजे पंतप्रधान आपलं कधी आमंत्रण देत नव्हतं कधीच बोलत नव्हतं चीनवाले बोलत होते आज सगळे पाय घेण्या टाकत आहेत विनवण्याकरता खाली वापरून वापून ट्रम्प सारखे राष्ट्राध्यक्ष हमारे आओ अमेरिका मे आव हम आहे क्या आपना सारखे राष्ट्रपती या ठिकाणी येत आहेत का होते असं सगळे चित्र बदललेलं आहे आधी आम्ही बाहेर देशामध्ये जायचो अनेक वेळा गेलो बाहेर आम्ही गेलो सरकारी कामानिमित्त निमित्त तो लोकांना इंडिया सांगितलं लोक असे बारीक डोळे करायचे हा इंडिया शब्द लोक सगळे गरजे यांच पण आज आम्ही जेव्हा बाहेर जातो तेव्हा समजा इंडिया भारत हिंदुस्थान लोक एकदम स्वागत करतात कुठल्या देशाचे हो इंडिया इंडिया हो मोदीजी मोदीजी म्हणतो हा मोदीजी एवढा अभिमान वाटतो आम्हाला मित्र आज मोदीजीमुळे एवढा मोठा नावलौकिक आमचं झालेलं आहे त्यांचा झालेला आहे देशाचा गौरव सगळीकडे होतोय असा एक पंतप्रधान आम्हाला मिळालेला आहे की त्यांनी सगळं देशाचं चित्र बदलून टाकलेलं आहे अकराव्या नंबरवर आपण अर्थव्यवस्थेत होतो आज आम्ही कुठे आलो या पाचव्या चौथ्या नंबरवर आलेलो आहे विश्वगुरु देशाला करण्याचं स्वप्न मोदी जिंचं आहे विकासाच्या दृष्टीने आमची घोडधोड थोऱ्यात चाललेली आहे आज तुम्ही सगळीकडे रस्ते बघा रेल्वे बघा विमानतळ बघा इंडस्ट्रीज बघा सगळ्या ठिकाणी अगदी शेवटचा माणूस झोपडीतला अगदी गावाच्या बाहेर आणणारा त्याला सुद्धा चढण्याचा अधिकार आहे त्याला सुद्धा घर मिळालं पाहिजे त्याला पाणी मिळालं पाहिजे त्याच्या घरी शौचालय असलं पाहिजे त्याला धान्य मोफत मिळालं पाहिजे त्याच्या घरी स्वयंपाकाची भांडी गेली पाहिजे त्याला हजार रुपये त्याला अल्पवत शेतकऱ्याला घरी मिळाले पाहिजे शेताच्या कामासाठी लाडक्या बहिणीला पन्नास रुपये मिळाले पाहिजे कोण होता खरं गरीबी हटाचे दिले गेले पण गरीबी हटली कुठे काय केलं कोणी काहीही केलं नाही काँग्रेस सरकारने आता खऱ्या अर्थाने शेवटचा माणूस अन दोन त्याला देण्याचा अधिकार आहे तर सगळं मिळालं पाहिजे सारे कारागिर त्याच्या पेट्या पेटे आहेत त्याच्यामध्ये सगळं साहित्य दुपारी मध्यान भोजन आहे कामावर कारागिरी जातो नाव नोंदणी करा दुपारी घरपोच येतात त्या कामावर डबा जातो बिल्डिंगवर काम करणाऱ्या माणसाचा ते स्वप्नासारखं आहे ते सोपं नाही आहे अनेक शंभर योजना सांगेल मी तुम्हाला मुलांसाठी मुलींसाठी विद्यार्थ्यांसाठी महिलांसाठी किती योजना आहे आणि म्हणून मला वाटतं की असा एक कार्यक्षम पंतप्रधान आपल्याला मिळालेला आहे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सारखा एक जोरदार मुख्यमंत्री आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे एक विजय असलेला मुख्यमंत्री आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे आणि म्हणून जे राज्य असेल देश असेल आता वेगाने झपाट्याने पुढे चाललेला आहे आणि अशा तर आम्ही सदस्य आहोत अशा पक्षामध्ये हो। आम्ही प्रवेश केलेला आहे आणि याचा अभिमान तुम्हाला सर्वांना असला पाहिजे आता बाकीचं काही काही दिवसांनी बघा तुम्हाला काही दिसणार नाही सगळं सपाट मैदान सप्र सपाट या वेळेला निवडणुकामध्ये बघा महायुतीमध्ये आपण त्या ठिकाणी निवडणुका लढतो आता पुढच्या काळामध्ये बघा तुम्हाला कुठेही यांना किती वर्ण द्या आता सकाळचा मोगा बंद झाला दोन महिने असं असं मी ऐकलं मला मिळालंय म्हणतो बंद झालेला आहे पण काय खोटं मार पण रेटून बोल खोटं बोल पण रेटून बोल मन येईल ते बोलायचं वाटेल तसं बोलायचं अर्वादचे बोलायचं आमच्या भगिनी ऐकू शकणार नाही अशी शिवळा करायची काय उपयोग आहे कामं करून दाखवा कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही घराची पायरी ओलांडली नाही अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री झाले दोनदा तीनदा फक्त मंत्र्यात आले असतील दोनदा तीनदाच नंतर कधीच नाही आले आणि तुम्ही म्हणतात आता परवा मी ऐकलो आमचे राऊत साहेब म्हणत होते आमचे ठाकरे साहेब देशाचे पंतप्रधान होऊ शकतात धन्यवाद <laughs> आता काय दे विचार देशाचं मुख्यमंत्री असताना म्हणून घराची पायरुल आणून इथपर्यंत जाऊ शकत दोन किलोमीटर आता यांना पंतप्रधानाचे स्वप्न तुम्ही पाहता राहुल गांधींना पंतप्रधान करायला तुम्ही निघालेला कुठे बाळासाहेबांचे विचार कुठे त्यांचं ते हिंदुत्व आणि कुठे तुम्ही चाललेला आता राहुल गांधीला करा म्हणतायत म्हटलं वा रे वा शिवसेना असला उघाटा त्या पार उघाटाचा फफुटा करून टाकलाय मी सगळ्यांना काही झालं आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवायचं आहे आपल्या सगळ्यांनी आता तयार राहायचं आहे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सिंगर तालुक्यामध्ये फक्त कमळ फुललं पाहिजे तिथे महायुती आहे तिथे मग दृश्यवाण असेल त्या ठिकाणी आमचं दाजीदाराची पार्टी आहे ती त्या ठिकाणी असेल आमच्या घड्या असेल याशिवाय दुसरं दिसताच कामा नये त्यासाठी सर्वांनी आपण सुद्धा व्हावं जायचं आहे आम्हाला मुख्यमंत्री मोदींना पुढची मिटिंग आहे सव्वा चार वाजता उडायचं आहे पण पहिल्यांदा शिंदरला सभा घेतली आपल्याशी खूप बोलायचं होतं म्हणून आपणही थोडा जास्त वेळ या ठिकाणी घेतला पण अनेक कार्यकर्ते सगळे नवे जुने मिळून नुन, आपण सगळे कामाला लागूया